शिवराय कर्तृत्वाचा डोंगर, शिवराय संयमाचा पाझर, शिवराय विचारांचा सागर, शिवस्मृतींचा मनस्वी आदर या भूमंडळी. जय श्रीराम मित्रांनो, कृष्णाथडीचा सवंगडी या यूट्यूब चॅनलमधून मी संतोष सूर्यवंशी आपलं वयगावच्या शिवजन्मोत्सवाच्या व्हिडिओमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याकडे विविध महापुरुषांची जयंती आणि पुण्यतिथीचे उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात, परंतु गोब्राह्मण प्रतिपालक आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक असणाऱ्या या शिवछत्रपतींचा जन्मोत्सव हा एका युगप्रवर्तक महापुरुषाचा जन्मोत्सव म्हणून संपूर्ण जगभर साजरा होत असताना भारतामध्ये या उत्सवाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद होती, एक शिवाजी अगर ना होते तो सुन्नत होती सबकी, सुन्नत होती सबकी. म्हणूनच मोठ्या उत्साहामध्ये ही पारंपरिक शिवजयंती ग्रामस्थ मंडळ वयगावच्या माध्यमातून दरवर्षी साजरी होत असते. यंदाही या शिवजयंतीच्या निमित्ताने शिवप्रेरणा ज्योत आणण्यासाठी आम्ही राजगड या शिवछत्रपतींच्या स्वराज्याची पहिली राजधानी असणाऱ्या गडावर प्रस्थान करणार आहोत. या व्हिडिओच्या सुरुवातीला आपण या कार्यक्रमाची पूर्वतयारी आणि प्रस्थानाच्या पूर्वीची आरतीची दृश्य पाहिलेली आहेतच. मोठ्या उत्साहात प्रवास करत आम्ही साधारण चाळीस एक छोट्या मोठ्या मावळ्यांसह गुंजवणे गावात पोचलो आणि त्या ठिकाणाहून प्रत्यक्ष पायी प्रवासाला सुरुवात केली. पायी प्रवास करत असताना या बेलाक राजगडाची भव्यता आणि दुर्गमतेचा प्रत्यक्ष प्रत्यय येत होता, परंतु अंधारामुळे बाकी दृश्यांपासून आम्ही सारेच अज्ञात होतो. गुंजवणे गावातून किल्ल्यावर जाणारी वाट ही खूप अवघड आणि खडतर का होती याचं उत्तर गडावर गेल्यावरच मिळणार होतं. फक्त तोपर्यंत आम्ही एकमेकांचं मनोबल वाढवत काळोख चिरत ही वाट चालत होतो.
आणि अखेर साधारणतः दोन ते अडीच तासाची पहाडी चढण चढून गुंजवणे गावातून किल्ले राजगडवर येणाऱ्या चोर वाटेने आम्ही पोचलो. ती चोरवाट असल्याने एवढी अवघड होती हे नंतर गडावर भेटलेल्या काही तरुणांनी सांगितले. या दुर्गम आणि खडतर वाटेनं केलेला पायी प्रवास पूर्ण केल्यानंतर मात्र आनंदाला पारावार उरला नाही. सर्वांचाच आनंद द्विगुणित झाला.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म के जय श्रीराम.
या चोर दरवाजातून गडावर प्रवेश करताच उजव्या बाजूला एक छानपैकी पाण्याचा तलाव लागला. त्याचं बांधकाम अतिशय सुबक पद्धतीनं महाराजांनी त्या काळामध्ये केलेलं होतं. त्यानंतर हे प्राचीन शिवमंदिर आम्हाला त्या ठिकाणी पाहावयास मिळालं. त्याचीही रचना अतिशय जबरदस्त अशी होती. त्यानंतर पुढे जाऊन पद्मावती मंदिर म्हणून आहे, त्या मंदिराच्या आवारामध्ये आम्ही त्या ठिकाणी डबा भोजन केलं. अतिशय आनंदामध्ये आणि स्नेहपूर्वक डबा भोजन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या परिसरात थोडा आराम केला आणि त्यानंतर आदिशक्ती तुळजाभवानीचंच रूप असणाऱ्या या स्वयंभू अशा पद्मावती मातेच्या मंदिरामध्ये सर्वांनी दर्शन घेतलं आणि त्यानंतर पारंपरिक पद्धतीचा ढोल लेझिमचा डाव हा जवळजवळ दोन तास त्या ठिकाणी रंगला.
लेझिम डावानंतर सर्व सवंगडी मंदिरामध्ये येऊन बसले. देवीचे मनोभावे दर्शन घेतले आणि सर्वांनी त्या ठिकाणी त्या मंगल वातावरणामध्ये आराम केला. त्यानंतर देवीचा अभिषेक झाला, महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक झाला. त्या ठिकाणी ज्योत प्रज्वलित करून महाआरती झाली. आरती झाल्यानंतर काही मोजक्या सवंगड्यांना घेऊन प्रेरणा ज्योतीसोबत परतीचा प्रवास सुरू झाला. आम्ही गडावरून पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो. बाकीचे सवंगडी त्या ठिकाणी थांबले आणि गडाची भव्यता, गडावरून दिसणारा विहंगम नजारा याचा मनमुराद आनंद त्यांनी त्या ठिकाणी लुटला. स्वराज्याच्या या राजधानीपुढं जणू आकाश ठेंगणं झालं आहे, जणू स्वर्गच नतमस्तक झाला आहे, एवढी ही नैसर्गिक सुंदरता या गडावरून या ठिकाणी जाणाऱ्या प्रत्येकाला अनुभवायला मिळत असते. येथे उंचच्या उंच कातळकडे तर आहेतच, परंतु एका वेळेला केवळ एक जण चालू शकेल एवढी निमुळती वाटसुद्धा आहे. खूप खूपच दुर्गम, दुर्ग दुर्गेश्वर असा हा राजगड आहे. महाराजांचा राजगड, गडांचा राजा राजगड.
या गडाची उंची साधारणतः तोरणा किल्ल्याच्या इतकीच आहे. त्याचबरोबर दोन्ही किल्ले जवळजवळ पाच किलोमीटरच्या अंतरावरच्या दरम्यान आहेत आणि ते एकमेकांच्या समोर आहेत. हीच ती गडावरून जाणारी चोरवाट आहे जी गुंजवणे गावात जाऊन पोचते. अंधाऱ्या रात्री आपण कोणत्या वाटेने गेलो हे आता वाट उतरताना सूर्योदय झाल्यानंतर या सवंगड्यांच्या लक्षात येत होतं. खरोखरच खूपच अवघड अशी ही वाट होती आणि या वाटेतून अगदी छोटे छोटे मावळेसुद्धा या गडावर ही शिवरायांची प्रेरणाज्योत आणण्यासाठी या ठिकाणी आमच्यासोबत या वाटेने चढले होते आणि याच वाटेने पुन्हा उतरले देखील होते. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. हा गड उतरल्यानंतर जवळजवळ शंभर किलोमीटरचा जो प्रवास होता तो ज्योत पळवण्याचा होता. तोही एकदम रखरखत्या उन्हामध्ये पादत्राणे न घालता ही ज्योत पळवायची होती. आणि या ही ज्योत पळवण्यासाठी जी ऊर्जा लागणार होती ना, त्या ऊर्जेचे ऊर्जास्थान होते छत्रपती शिवाजी महाराज.
यानंतर गणेशवाडी दह्याट ते वयगाव दरम्यान शिवछत्रपतींच्या मूर्तीची पालखीतून मिरवणूक झाली आणि त्यानंतर जन्मोत्सव.
सुंदरी जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजवला घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंडवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो जो.
जन्मोत्सव आणि पाळण्याच्या कार्यक्रमानंतर महाआरती झाली, महाप्रसाद झाला. सरसेनापती हंबीरराव मोहितेंच्या चित्रपटाच्या प्रदर्शनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. मित्रांनो, हा संपूर्ण कार्यक्रमाचा व्हिडिओ आपणाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम, जय शिवराय.